कधी कुणावर खरं प्रेम केलं असेल तर ही कहाणी पूर्ण ऐका. एक मुलगा आणि मुलगी रात्रीच्या दोन वाजता रेल्वेमध्ये बसून पळून जात होते. जशी जशी रेल्वे पुढं जात होती तसं तसं त्यांचं घर मागं सुटत होतं आणि त्या मुलीचं मन घाबरत होतं. गाडी थोडी पुढे गेल्यावर ती मुलगी तिच्या बॉयफ्रेंडला म्हणते, उद्या सकाळी जेव्हा माझ्या आईला माहीत होईल की मी तुझ्यासोबत पळून आले आहे तेव्हा माझी आई खूप रडेल आणि माझे बाबा शुगर पेशंट आहेत, ते ते तर मरूनच जातील आणि आईला पण ब्लड प्रेशर आहे, ती पण मरून जाईल. तेव्हा तो मुलगा त्या मुलीला म्हणतो की तू काही पण विचार करू नको, कुणी कुणासाठी मरत नाही. नंतर मुलगी म्हणते, माझ्या आईवडिलांना जर काही झालं तर माझ्या छोट्या छोट्या बहिणीचं भावाचं कसं होईल, ते तर रोडवर येतील आणि न त्यांचं लग्न होईल. नंतर मुलगा म्हणतो, अरे तू तर कुठून कुठे गेली आहेस, असं काहीच होणार नाही. नंतर ती मुलगी म्हणते, मी तुझ्यासोबत पळून येणार नाही, मी पुढच्या स्टेशनवर उतरून माझ्या घरी जाणार आहे. मुलगा म्हणतो, पागल आहेस का तू, माझ्यासोबत जगायचं मरायचं म्हणून वचन दिले होतेस तू मला, आणि तू मला एकट्याला सोडून तू वापस जातेस. आणि ती मुलगी म्हणते की सॉरी, मी माझ्या आईवडिलांना मारून मी माझ्या स्वप्नाचं घर नाही बांधू शकत, आपल्याला आता वेगळं व्हावंच लागेल. मी माझ्या छोट्या छोट्या बहीण भावाचं आयुष्य बर्बाद करून माझे स्वप्न पूर्ण करू शकत नाही. मी माझ्या आईवडिलाची इज्जत पूर्ण दुनियात निलाम नाही करू शकत. सॉरी यार, मला माफ कर, मी वापस जाणार आहे आणि तू पण वापस चल. तेव्हा तो मुलगा म्हणला, नाही, आता मी वापस नाही जाणार आणि तुला पण नाही जाऊ देणार. तेव्हा ती मुलगी म्हणते, आपल्या दोघांच्या खुशीसाठी सगळ्यांना दुःख देणं हे तुला योग्य वाटते का? आपले आई बाबा ज्यांनी आपल्याला ही दुनिया दाखवली, त्यांनी लहानाचं मोठं केलं, त्यांनी शाळा शिकवली, त्यांच्या उपकारांचा आपण त्यांना हे तोफा द्यायचा का?
असं म्हणता त्या मुलाचे डोळे भरून आले आणि ते मुलगा म्हणला, हो अगं तू बरोबर बोलतेस, आपण दोघं घरी जाऊया. आणि ते दोघं घरी आले आणि आईवडिलांची इज्जत वाचवली. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या दोघांच्या नशिबात त्यांचं प्रेम आहे की नाही माहीत नाही, पण त्यांच्यामुळे कुणाला त्रास झाला नाही, कुणाचं आयुष्य बरबाद झालं नाही. मी असं म्हणत नाही की प्रेम गलत आहे, पण स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला दुःख देऊन आपण पळून जाऊन लग्न करणं हे गलत आहे. आपला नव्हे तर आपल्या परिवाराचा विचार करा आणि जर तुम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नसाल तर आपल्या परिवाराला सांगून लग्न करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.